नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कशा आहात आपण? I hope तुम्ही मजेमध्ये असाल. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पुन्हा एकदा आपल्या स्टॉकचे रिझल्ट. तर काल जे आपण स्टॉक शेअर केले होते, ज्याचं अनालिसिस आपण केलं होतं, त्याच्यात आज काय मुवमेंट झाली, कशा प्रकारे मुवमेंट झाली, सगळ्या गोष्टी आज आपण इथं डिस्कस करूया. ठीक आहे. कालचा स्टॉक होता सोना कॉम्स, राईट? जर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला असेल तर सोना कॉम्स मध्ये जर आपण बघितलं, सोना कॉम्सने आज सातशे छत्तीसचा हाय केलेला आहे. याच्यात आपण जर समजा काल हा स्टॉक सातशे वीसच्या जवळ होता, जर आपण ओपनिंगलाच बाय केलं असेल तर याच्यात सोळा रुपयाची मुवमेंट झाली ओपनिंग पासून. आणि जर समजा तुम्ही नंतर बाय केलं असेल तर मग तो एक आठ ते दहा रुपये नंतर डाऊन आलेला आहे. ठीक आहे. सो आता आपण जर स्विंग पर्पज घेतला असेल तर स्टॉप लॉस लावून आपण होल्ड करू शकता. आणि इंट्राडे पर्पज घेतला असेल तर इंट्राडे कोण कोण याच्यात प्रॉफिट बुक केलाय नक्की या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. ठीक आहे. तर यामध्ये बघूया येणाऱ्या काही दिवसामध्ये, कारण स्विंग स्टॉक होता, इंट्राडे मध्ये पण मुवमेंट झाली आणि स्विंग मध्ये काही दिवसामध्ये होऊ शकते. ठीक आहे. तर कालचा हा स्टॉक होता आणि आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये, परवाच्या व्हिडिओमध्ये पण एक स्टॉक दिला होता फॅक्ट लिमिटेड. जर सगळ्यांना माहिती आहे, नऊशे ऐंशीचा स्टॉक आज पुन्हा एकदा एक हजार नऊचा हाय केलेला आहे. आज पुन्हा याच्यात मुवमेंट झालेली आहे इंट्राडे मध्ये. ठीक आहे. तर अशा प्रकारे हे दोन स्टॉक ज्याच्यात मुवमेंट झाली. आणि आपण जर आपल्या फ्री टेलिग्रामला गेलो तर याच्यावर तुम्हाला अपडेट मिळतील फ्री टेलिग्रामला आणि व्हॉट्सअपला. हा आपला व्हिडिओमध्ये दिलेला स्टॉक आहे. दुसरा बघा, जे आपला प्रीमियम कम्युनिटी ग्रुप आहे त्याच्यात आज तीन स्टॉकने जबरदस्त मुवमेंट दिलेली आहे. त्याच्यामध्ये आहे प्रिझम जॉन्सन, जो चार पाच दिवसापूर्वी होल्डिंगला दिला होता, आज त्याच्यात एका दिवसात सिक्स पर्सेंटच्या वरची मुवमेंट झाली आहे. फॅक्ट लिमिटेड जो ऑलरेडी फ्री मध्ये पण दिलेला होता ग्रुपला. आणि हा जो स्टॉक होता जुबलिंग ग्रिया, या स्टॉकमध्ये आज इंट्राडे बीटीएसटी स्टॉक होता, काल दिलेला स्टॉक आज याच्यात चांगली मुवमेंट झाली आहे टू पर्सेंटच्या वरची. ठीक आहे. तर या प्रकारे हे काही स्टॉक होते आपल्या प्रीमियम कम्युनिटी मधले. तर त्याचा तुम्हाला डिटेल पाहिजे असेल तर तुम्ही व्हॉट्सअप करा, व्हॉट्सअपची लिंक तुम्हाला आपल्या फ्री ग्रुपलाच मिळून जाईल. ठीक आहे. तर आजचा कोणता स्टॉक आहे? मागचे तर स्टॉक चांगली मुवमेंट झाली आहे, आजचा कोणता स्टॉक आहे म्हणजे जे उद्यासाठी बघू शकता, त्याचं पण डिस्कस करूया. मागचे स्टॉक कसे वाटले नक्की कमेंट करा. ठीक आहे. तर जो सोना कॉम्स आहे याच्यात पुन्हा जर तुम्हाला इंट्राडे साठी पाहायचं असेल तर सेकंड ब्रेकआउट, आता जर हा सातशे छत्तीस एकदा का ब्रेक झाला की मग याच्यात बूम साईड म्हणजे अप साईड चांगली मुवमेंट आपल्याला पाहायला मिळेल इंट्राडे मध्ये. म्हणजे कारण सातशे छत्तीस वरून तो जवळपास दोन वेळेस खाली आलाय आणि जर तिसऱ्या वेळेस ती ब्रेक लेवल झाली तर मग माहिती आहे आपल्याला की चांगला ब्रेकआउट झाला की मग साठ, सातशे साठ, सातशे सत्तर पण स्टॉक जाऊ शकतो, बरोबर. तर इंट्राडेला पण याच्यावर वॉचलिस्ट करू शकता. सो आज दुसरा एक स्टॉक ज्याला तुम्ही वॉचलिस्ट करा, ज्याच्यात ब्रेकआउट होऊ शकतोय. ब्रेकआउट जवळ स्टॉक आहे बघा, गुल पॉली ज्या स्टॉकचं नाव आहे, गुलशन पॉली जो स्टॉक आहे, याच्यात जर आपण पाहिलं हा जवळपास दोन तीन वेळेस या लेवलवरून खाली आलेला आहे. आपण एक हा इंट्राडे साठी नाहीये तर हा एक स्विंग साठी स्टॉक आहे, होल्डिंग साठी आहे. ठीक आहे, तर यामध्ये जो याचा ब्रेकआउट लेवल आहे दोनशे चाळीस ते दोनशे बेचाळीस रुपये, ही जर लेवल एकदा ब्रेक झाली तर आपल्याला याच्यामध्ये दोनशे सत्तरच्या जवळचं टार्गेट स्विंग मध्ये पाहायला मिळू शकतं. स्टॉप लॉस आपण दोनशे वीसच्या जवळ लावू शकतो. ठीक आहे, होल्डिंग पर्पज हा स्टॉक आहे, इंट्राडे साठी नाहीये, कारण इंट्राडे मध्ये मुवमेंट होण्याचे चान्सेस कमी आहेत. एवढी मोठी मुवमेंट इंट्राडे मध्ये थोडी कमी पॉसिबिलिटी आहे. पण होल्डिंग मध्ये पाहिलं तर दोनशे चाळीसचा ब्रेकआउट आहे, दोनशे सत्तर आणि मग तीनशे ही स्टॉक कितीही जाऊ शकतो. सो यात सुद्धा आपण नक्की स्टडी करा, या स्टॉकमध्ये ब्रेकआउट झाला तरच याच्यामध्ये बघा, ठीक आहे, अदरवाईज नाही. तर गुलशन पॉली हा सुद्धा स्टॉक बघा, सोना कॉम्स हा सुद्धा स्टॉक बघा आणि फॅक्ट लिमिटेड हा सुद्धा बघा, कारण याच्यातही काही अजून याचा टार्गेट पूर्ण झालेलं नाहीये. पण डायरेक्टली बाय न करता जेव्हा आपल्याला थोडा लो लेवलला मिळतोय तर आपल्याला त्याच्यात फायदा होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे दोन्हीही स्टॉकमध्ये, या दोन तिन्ही स्टॉकमध्ये पुन्हा एकदा तुम्ही बाईंगसाठी बघू शकताय. ठीक आहे मित्रांनो, तर आजचे स्टॉक कसे वाटले सांगा आणि असेच व्हिडिओ पाहिजे असतील तर जास्तीत जास्त कमेंट करा आणि आपला फ्री व्हॉट्सअप ग्रुप आणि फ्री टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन करा, ज्या दोन्हीचे लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. ठीक आहे, सो धन्यवाद आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. लवकरच भेटूया अशाच पुढच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना bye bye, take care, Shri Swami Samarth.